नमस्कार, आम्ही सादर करीत आहोत इयत्ता पाचवीची नाटिका अति तिथं माती. चला तर मग बघूया.
बसा मंडळी, बसा. काय प्रधानजी, कशी काय राज्याचे हाल हवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब लोक सुखात आहेत. श्रीमंत लोक गोरगरीब लोक भरपूर कष्ट करत आहेत. श्रीमंत लोक सुखात आहेत.
छान, उत्कृष्ट. बरं, चोरी मारी वगैरे?
छे, चोरी कोणी करत नाही. फक्त चोर तेवढे चोरी करतात.
फारच छान. बरं, रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. दोन चार साथीचे रोग आले, त्यात 500 माणसं गेली, बाकी सगळे जिवंत आहेत.
वा वा प्रधानजी, आमच्या प्रजेची हाल हवा एकूण उत्तम आहे म्हणायची. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे गवई बुवा आलेले आहेत. त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
त्यांचं नाव काय म्हणालात?
गानसिंग.
बरं बरं, बोलवा त्यांना.
महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, म्हण ना काहीतरी.
राम नारायण बाजा बजाता, ठुम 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 ठुमका लगाता. राम नारायण बाजा बजाता रे, सब लोगों का दिल बहलाता.
वा गवई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला स्वतःला काही नको. सध्या संगीत कलेवर वाईट दिवस आले आहेत. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. काय बरं करावं? हा, छान कल्पना सुचली प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिले पाहिजे. आताच्या आता दौंडी पिठवा. आजपासून आपल्या राज्यात सगळ्यांनी गाण्यात बोलायचं, कुणीही साधं बोलायचं नाही. सगळ्यांनी गात गातच बोलले पाहिजे.
ठीक आहे सरकार.
जो कोणी गाण्यात बोलणार नाही त्याला सुळावर चढवा व हत्तीचा पाय देऊन नंतर त्याचा कडेलोट करा आणि पुन्हा असं करणार नाही हे त्याच्याकडून लिहून घ्या.
आताच दौंडी द्यायची व्यवस्था करतो सरकार. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, आजपासून सर्व बोलणे हवे केवळ गाणी गाणी, केवळ गाणी आणि तलाने चालणार तर फलाने राजाज्ञा जो मोडील कोणी देऊ सुळावरती असू त्या क्षणी. ऐका हो तुम्ही ऐका.
छे छे, हसून हसून तर आपलं पोट दुखायची वेळ आली. जिकडे बघा तिकडे लोक नुसतं गातायत, साधं बोलणं नाहीच कुठे.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
काय एकेकाचे आवाज बसाडे आहेत रे, त्यांनी सुद्धा गाण्यात बोलायचं म्हणजे काय हे?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
शू, कुणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं आपलं काम. आपण सुद्धा नाही बोलायचं. जो कोण गद्य बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावरती चढवितो.
ए, ते बघ, दोघे नवरा बायको भांडे तिकडेच येत आहेत. बघू साधी भांडतायत की गाण्यातच.
चल चल लवकर.
तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, आता मी स्वयंपाक करू कशाचा? ए माझे आई, नकोस किंकाळ व्हा, चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला. अन येताना शेर दोन शेर तुम्ही वांगी आणा छान सुरेख. आणि तुम्ही तेल, तूप, मीठ, वांगी आणखी ती काय सांगी.
कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यात करायचं.
आता नवरोजी गेले बाजारात, तिथेही माणसांची गर्दी, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय.
खरंच बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल.
गंमत म्हणजे काय, समज तू दुकानदार आणि मी गिऱ्हाईक. मग मी विचारणार, दुकानदार दादा, अहो दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा?
रुपयात चार शेर रावसाहेब, रुपयात चार शेर.
द्या तर आम्हा एक शेर, घालू नका हो कचरा केर.
माल आमचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख.
चार आणे नाहीत फार, मांडून ठेवा आज उधार.
नाही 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 चालणार, आज रोख उद्या उधार. का रे, बाजारात एवढी गंमत मग राजवाड्यात तर किती मौज उडाली असेल.
अरे, राजवाड्यात तर शास्त्रीय संगीत सगळं राजगिरीतच चाललंय.
हो, चल तर तिथली गंमत प्रत्यक्ष बघितली पाहिजे.
आलो आलो मी राणी. कुठे होती?
ही इथे महाराज मी.
आज तुझे तोंड सुजले कशाने?
लापडशाने मज गांजी आले. आच्छी आच्छी आच्छी.
जा जा, झाडे घेऊन या वैद्या. अरे काय झाले?
महाराज.
अरे काय झाले? बोल लवकरी. अरे बोल ना झडकरी.
आपुला प्रिय राजवाडा.
पुढे बोल गध्या.
आपुला प्रिय राजवाडा.
पुढे बोलतोस लवकर का मुटका उडवू तुझा?
आपुला प्रिय राजवाडा जळूनी खाक झाला.
काय, माझा राजवाडा जळाला? मेलो, ठार मेलो मी. आणि मूर्खा, तू हे आता सांगतोस?
क्षमा करा.
महाराज, पण आपलीच आज्ञा होती ना सर्व गाण्यातच बोलायचं.
खडक गलीतल्या आज्ञा प्रधानजी, लोकांना सांगावं, नेहमीप्रमाणे बोला.
जशी आज्ञा सरकार, राजवाडा आपला सुखरूप आहे.
छान. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. हे पहा आता, जो कोणी गाण्यात बोलेल त्याला सुळावर चढवण्यात येईल. अशी दौडी लगेच पिटवा.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय खरा, पण क्षमा असावी. आपण ही आज्ञा परत घ्यावी.
शाबास प्रधानजी, पटलं आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे आपलं, अति तिथं माती असं म्हटलंच आहे.
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे काय, झालीच.
धन्यवाद.